नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi education academy या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवी विषय गणित प्रकरण नंबर तीन घातांक व घनमूळ त्यातील सराव संच तीन पॉईंट एक हा अभ्यासणार आहोत. सराव संच अतिशय सोप्या पद्धतीने समजावून सांगितलेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे तुमच्या व्यवस्थित लक्षात येईल. पहा, यातील प्रश्न पहिला पहा काय दिलेला आहे, घातांक वापरून पुढील संख्या लिहा. आता या ठिकाणी प्रश्न दिलेले आहेत पहा. आता यामध्ये पहिला प्रश्न काय विचारलेला आहे तर तेराचे पाचवे मूळ. आता हे मांडायचं कसं, आता संख्या लिहायची आहेत आपल्याला, बरोबर का? दिलेला हे असं शब्दामध्ये दिलेलं आहे, बरोबर, तेराचे पाचवे मूळ. आता काय करायचंय, ते संख्येमध्ये लिहायचंय आपल्याला. काय करायचं बघा, तेराचे पाचवे मूळ म्हणजे तेरा आहे असं अगोदर मांडून घ्यायचं. हे तेरा मांडून घेतलं. आता विचारलंय काय, तेराचे पाचवे मूळ विचारले, बरोबर. काय करायचं, हे तेरा मांडून घेतलं, त्यानंतर त्याच्या तिरकं असं डोक्यावरती काय करायचं, एक छेद पाच. ज्या पद्धतीने आपण वर्ग घन अशा प्रकारे लिहितो तशा प्रकारे काय करायचं, एक छेद पाच. जे विचारलं असेल तेवढं लिहायचं. आता इथं पाचवे मूळ विचारले म्हणून काय घेतलं आपण, एक छेद पाच. आता पुढचा प्रश्न पाहूया, नऊचे सहावे मूळ. आता नऊचे सहावे मूळ विचारले, बरोबर, म्हणजे काय करायचं, हे नऊ आहे अगोदर मांडून घ्यायचं. नऊचे सहावे मूळ विचारले म्हणजे आता इथं काय केलेलं, पाचवे मूळ विचारलेलं, बरोबर. आपण एक छेद पाच मांडून घेतलं. आता नऊचे सहावे मूळ विचारले म्हणजे आता काय येणार, नऊचे सहावे मूळ म्हणजे एक छेद सहा अशा प्रकारे येणार. आता पहा, दोनशे छप्पन्न चे वर्गमूळ, बरोबर, दोनशे छप्पन्न चे वर्गमूळ म्हणजेच काय येणार या ठिकाणी, एक छेद दोन. अशा प्रकारे कोणताही प्रश्न तुम्हाला असा विचारला तर हे पटकन लक्षात आलं पाहिजे. आता सतराचे घनमूळ, घनमूळ म्हणजेच काय, तर काय येणार आता या ठिकाणी पहा, दोनशे छप्पन्न चे वर्गमूळ विचारले, आपण काय घेतलं, एक छेद दोन. आता घनमूळ म्हणजे काय, घन म्हणजे काय करतो आपण, एखाद्या संख्येचा तीन वेळा गुणाकार करतो, बरोबर. मग आता घनमूळ आले म्हटल्यानंतर काय करायचं, आता या ठिकाणी सतराचे घनमूळ म्हणजेच एक छेद तीन अशा प्रकारे येणार. आता पहा, शंभरचे आठवे मूळ, शंभर आहे असे मांडून घेतले, आठवे मूळ विचारले म्हणजेच काय, तर एक छेद आठ. आता या ठिकाणी मी मणाचं एक उदाहरण घेते. पहा, या ठिकाणी समजा पंच्याहत्तरचे बारावे मूळ असा जर प्रश्न विचारला तर काय करायचं पहा. आता पंच्याहत्तरचे बारावे मूळ म्हणजे पंच्याहत्तर आहे असे मांडून घेतले. बारावे मूळ म्हणजेच काय येणार तर एक छेद बारा. अशा प्रकारे प्रश्न जर विचारला तुम्हाला कोणताही की घातांक वापरून पुढील संख्या लिहा, कोणतीही संख्या दिली तर अशा प्रकारे हा प्रश्न सोडवायचा आहे. पहा सराव संच तीन पॉईंट एक मधला प्रश्न दुसरा काय दिलेला आहे, पुढील घातांकित संख्या कोणत्या संख्येच्या कितवे मूळ आहे ते लिहा. पहा आता हा प्रश्न कसा सोडवायचा पहा. आता या ठिकाणी काय दिलेलं आहे पहा, एक कंसामध्ये एक्क्याऐंशी एक छेद चार म्हणजे आता हे तुम्हाला कितव्या संख्येचं कितवं मूळ आहे ते लिहायचं आहे. आता पहा या ठिकाणी काय येणार पहा, एक्क्याऐंशी चे एक्क्याऐंशी चे एक छेद चार आहे बरोबर, म्हणजेच काय येणार तर चौथे मूळ, एक्क्याऐंशी चे चौथे मूळ अशा प्रकारे हे लिहायचं. आता पहा या ठिकाणी कंसामध्ये एकोणपन्नास दिलेला आहे, एकोणपन्नास एक छेद दोन असं दिलेलं आहे.
आता या
म्हणजे पहा काय दिलेलं आहे तर शंभर आहे बरोबर का. मग आता काय येणार पहा, शंभरचे एकोणविसावे मूळ. आता या ठिकाणी काय दिलेलं आहे सहा आहे बरोबर का, म्हणजे आता काय येणार सहाचे सातवे मूळ. अशा प्रकारे हा प्रश्न सोडवायचा आहे. खूप सोपा आहे, फक्त तुम्हाला कंसामध्ये इथं कोणती संख्या दिली आणि एक छेद खाली कोणती संख्या आहे तेवढं फक्त लक्षात ठेवायचं आहे. समजा चौथा असेल तर चौथे मूळ, दोन असेल तर दुसरे मूळ, समजा एक छेद तीन असेल तर घनमूळ येणार, लक्षात ठेवायचं. एक छेद दोन असल्यानंतर काय करतो आपण वर्गमूळ असं लिहितो. एक छेद तीन असेल तर मात्र काय येणार घनमूळ. एक छेद दोन असेल तर समजा एकोणपन्नास चे वर्गमूळ. आता या ठिकाणी एक छेद तीन असतं तर एकोणपन्नास चे घनमूळ अशा प्रकारे लिहायचं आहे. एक लक्षात आलं? काय लक्षात ठेवायचंय फक्त या ठिकाणी कंसात कोणती संख्या दिली आणि एक छेद खाली काय संख्या आहे एवढं फक्त लक्षात ठेवायचं आहे. सराव संच तीन पॉईंट एक मधला प्रश्न पहिला झालेला आहे, प्रश्न दुसरा सुद्धा झालेला आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगावा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनेलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you.